मित्रांनो नमस्कार. परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत एक महत्त्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रात गहू संशोधन केंद्र कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर येतं मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड या ठिकाणी आपल्याला गहू संशोधन केंद्र पाहायला मिळतं. असेच काही गहू संशोधन आपले जे काही महाराष्ट्रामध्ये प्रमुख संशोधन केंद्र आहेत त्यावरती परीक्षेला प्रश्न नेहमी विचारले जातात मित्रांनो. जसं की त्याच्यामध्ये आपण एक नंबरला जर पाहिलात, ऊस संशोधन केंद्र, ऊस संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते पाडेगावला आहे आणि अर्थातच जिल्हा कोणता येतो तर तो सातारा येतो. त्याच्यानंतर नंबर 2 आहे प्रादेशिक ऊस व गूळ संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे म्हणतात, त्या प्रश्नाचं उत्तर येतं मित्रांनो कोल्हापूर येतं. त्याच्यानंतर नंबर 3 ला लिंबू वर्गीय फळे संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे म्हणतात, तर काटोळ या ठिकाणी आहे. जिल्हा कोणता येतो? नागपूर येतो. त्याच्यानंतर नंबर 4 ला आलात, तुम्हाला विचारलं जातं कोरडवाहू संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे विचारतात, त्या प्रश्नाचं उत्तर येतं मित्रांनो सोलापूर येतं. त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक विचारलं जाऊ शकतं, सीताफळ संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर येतं आंबा जोगाई, अर्थात जिल्हा कोणता येतो? बीड येतो. त्याच्यानंतर नंबर 6 ला तुम्हाला विचारलं जातं सुपारी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर येतं भाट्टे, जिल्हा कोणता येतो? रत्नागिरी येतो. आणि त्याच्यानंतर नंबर 7 ला तुम्हाला विचारलं जातं सुपारीच्या नंतर तेलबिया संशोधन केंद्र, तेलबिया संशोधन केंद्र, तेलबिया संशोधन केंद्र या प्रश्नाचं उत्तर येतं मित्रांनो जळगाव. मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.